तर बघा मित्रांनो, आता झाले संध्याकाळचं टायमिंग, म्हणजे पालखी यायचं टायमिंग झालंय. आणि मी आता मस्तपैकी तयार झाली आहे बघा. साडी किती उशीर झालं कुठली घालू कुठली घालू, मग शेवटी ही घेत घातली बघा. आणि माही सानू त्या दोघींचा पण मेकअप केला आणि सगळे माझ्या आधी आवरून की नाही पुढे बसलेत बघा. पुढं वारकऱ्यांनी स्वयंपाकाला बोलवलंय, मग तिकडे गेलेत बघा सगळीजण. पौर्णिमा आणि वैभव इथं तयार होऊन झाले ते. हे इथं बसल्यात दोघी जणी आणि आई पल्लवी ताई, रंजना ताई, बानू ताई सगळीजण तिकडे स्वयंपाकाला गेलेत. पोरं बसलेत ट्रॅक्टर मध्ये. इकडं स्वयंपाक चाललाय बघा. भाकरी करायला लागल्या त्या. ह्या दोघी भाजते त्या. तुम्ही भाजताय काय? थापा की. इथं बघा ताई भाजते त्या, बानूताई आणि आई भाकरी करते त्या. इथं चाललाय स्वयंपाक. आणि इकडे बघा लेकर. ए पड चला. भाजी करतेत बघा पलीकड. तिथला काका आणि इकडं भाकरी. भाजी आमची आम्ही करतो म्हणले, आम्हाला फक्त भाकरी करू लागा. मग इथं सगळेजण भाकरी करतेत. मी आली आत्ताच आवरून. आमच्या पल्लवी ताई म्हणले मी काय आता आवरत नाही, लेकरं ही नाही ती म्हणून आले ते. आता आता पालखी पण येईल. बघ. ए आधी काय तो का आदित्य काय करायचं? हा काढू की, चालूच आहे. हा पोरं काहीतरी काम लावायची पाका ट्रॅक्टर मध्ये बसली ती. सानू पडशील की अगं इथं बसली तू. ट्रॅक्टर वर बसल्यावर खवळते ती. पालखी बघायला जायचंय का ना? गुडिया पडशील. पोरांना ढकल चला. हा उतरते का? पोरं काय उतरणार ते ट्रॅक्टर मधनं. उठलं काय तुम्ही? पीठ लावलंय बघा साडी. हा पल्लवी ताई बसल्या आता भाकरी करायला.
मला काय घेणार मित्रांनो, मला भाकरी करायला येत नाही, त्याच्यामुळे मी काय पुढं होत नाही बरं का. तुम्ही म्हणसाल की तू व्हिडिओ नुसता काढते, ते तर करू लागायचं, पण मला भाकरी जमत नाही त्या, म्हणून मी काय आपल्या लांबच आहे म्हणलेलं बरं. चला पुढे जाऊ आपण आता, आणि थोड्या वेळानंच पालखी येईल बघा, तिकडे जाऊया आपण. हे तर तयार झालं आणि कुठे गेलं काय माहिती. मोबाईल पण दोन्ही पण घरीच ठेवलं, त्यांचा पण ठेवला, त्यांचा मोबाईल मध्ये चार्जिंगच ठिकाण आहे, त्यामुळे त्यांनी घरीच ठेवला आणि गेलेत का तर मी मागणं फोन करेल म्हणून ते मोबाईल पण घरीच ठेवून गेले. तर इकडे बघा, ह्या मावशींनी जशी पालखी चालू झाली तशा ह्याच भाजी करत आल्यात बघा आजपर्यंत. आज पण ह्यांनीच भाजी केली बघा. आता झाली फोडणी टाकून आणि उकळी पण फुटली, शिजली भाजी. आणि इकडं भाकरी चालू आहे त्या बघा, अजून झाल्या नाही त्या, अजून चालत. आई आणि ताई उठून गेल्या, त्यांच्या झाल्या भाकरी करून, ह्या दोघी भाजत्या त्या आणि बाणताई करते. आता मित्रांनो पालखी आली बघा, आम्ही चाललोय आता सगळीजण. कोला पण यायला लागला सोबत
त्यांच्यावर माऊलीची कृपा होती.
पालखीला,
त्या कृपेचा निर्भर तुमच्या.
पोरांना पण घेतली खरेदीला, म्हणलं परत जाऊया, कारण आता इतकी गर्दी असते की नाही पालखीपाशी. पोरांनी आणली असेल राहू दे, नेऊ जाताना. मग आम्हाला ना आजीला म्हणलं थांबा आता, हे पण कुठे गेल्यात काय माहिती. बघा मित्रांनो, मागाशी पेक्षा जास्त गर्दी पडली आता. पाण्याचे टँकर वारकऱ्यांसाठी.
ही ट्रक घ्यायची का?
हा ही घेऊया आधी त्याला चालवायला. का ती घ्यायची तापती टँकर पाण्याचा. पोरांच्या आतापासूनच घाय की पालखीत काय घ्यायचंय म्हणून. आदित्यला ट्रॅक्टर घ्यायचाय तर माहीला सायकल घ्यायची. गुढी कुठे गेली? गुढ्या तुला काय घ्यायचं?
काय इकडं आहे?
गुड्या
गुडियाला वाटतं तू मागणं हाक मारते काय की
काय घ्यायचंय?
कळत नाही किती.
भांडी कुंडी घ्यायच्यात माहीला, सानूला आणि गुडियाला. इकडे बघा पालखी आली आणि पालखीला दर्शन.
बाराच्या
आपल्याला नंबर येत नाही लवकर. ह्या वेळेस पालखी काय तिकडे थांबवलेली दिसत नाही बघा. मारुतीच्या मंदिरापाशी पालखी असते दरवेळेस, तिथंच आरती चालू आहे आता.
पालखी आली. मी नाही येत, मी इथं थांबते, इथं थांबते. येऊ का? तुम्ही नाही काय जात? गर्दी लय आहे बघा मित्रांनो. पोरांना घेते आणि इथं उभा राहते. आईंना तिला लावते दर्शन. पोरी तिथे थांबते. आली. ए चला तिथं थांबू आपण एका साईडला. इथं थांबू का एका कडाला? बाय भाऊ, तिथं थांबा तुम्ही, मी येते. तर बघा मित्रांनो,
आली काय काय
ए, त्या पोरीला सोडू नको गाय, लय पोरी जाती काय.
घेतलं. इथं बघा आरती झाली आता आणि तिथं पालखी आहे. बाई
दे तू चप्पल घाल.
चल
मग तरी म्हणत होती मगाशी एक तर एखादं तर करून येईल.
राहू दे आता, चल.
गुडियाला लावा, गुडियाला. गेलं घरी थोडं पाणी वतायचं लय.
त्याला झटकाच येतो लय.
आम्ही राहिलो की कुणाला आम्ही राहिलो.
काय का लेकरं बघ, नुसती लेकरं बघ.
तीनशे रुपयाला आली
तिथं बी नुसती ढकलते ती, हात सुद्धा लागू देत नाही.
पाणी घालायला पाहिजे नाही ते लावू देत नाही ते.
उलटच लावलंय.
उलट कसं काय कोणाला उलट कसं काय लावलंय ते?
ए, लाव आता.
उलट तसंच आहे.
मला असू दे आता, असू दे, लाव लाव.
मला कुणाला थापताय बघा. आता बास कर घरी घेऊन या जा कुणाल.
हॅलो हॅलो बस चल चल.
काय घ्यायचं नाही
हॅलो हॅलो.
हॅलो, हा.
तर घरचं आहे का आम्हाला?
काय नाही म्हणली.
ए, तू इकडे कुठं झाला?
हा, आमच्या बसून आम्ही सुकून आला आणि आमच्या पुढे आलाय. चांगलं शिकवलं इकडे.
ए, दिंडी आली दिंडी.
मालिश करायचं जाऊन कसं तिकडे मालिश करायची करून घेऊ.
ए, मी पण राहिली की लाल वाईब राहिल्या. वाय हात धरा. मम्मी राहिली. दिंडी आली बघा आता.
अगं काय तुझा तोंड दिसत नाही.
लय गर्दी असते. मागचं दिसतंय की.
काय सुद्धा नाही हो. हो का, आता दिसत एक सुद्धा दिसलं नाही.
बघा मित्रांनो, लय गर्दी झाली. आता खरेदी पण करता येते का नाही काय माहिती. माझी लेकर आहे ती सोबत. आता तिथं आहे बघा पालखी थांबली.
चला दर्शन घेऊ.
चला फोटो काढा. तर इकडे बघा मित्रांनो, पालखीच इथं आहे पालखी आणि आतमध्ये दिंडी त्याच्यात असते बघा पालखी दरवेळी. चला आता गर्दी लय झाली. ताई इकडे दिली सानूला आणि माहीला इथं बानुताईला धरा म्हटलं, कारण काहीच करता येईना. आई कुणीकडे गेल्या?
कोणाच्या?
दीदीला घेऊन
शंभर शंभरला गाड्या.
काय?
ही गाडी बाजू कलर
ए,
.
काय पाहिजे तुला? ती पाहिजे?
काय डॉक्टरच कुठलं म्हणते या.
कितीला आहे? काय पण घ्या दहाला. पोरांना बसवलंय बघा ह्याच्यामध्ये. पोरं काय दम काढा ना ते. ह्या वेळेस खेळायला सुद्धा आले. काहीच नसतं खेळायला, पण ह्या वेळेस खेळायला आले पोरांना ह्याच्यात आणलं. आधी तर आमच्या सकाळपासून म्हणत होते आम्हाला ह्याच्यात बसायचंय म्हणून. मग आईने सकाळी आणलं पण होतं. मग आई अजून बसलाय. बस की आता, बस की आता ह्याच्यात कोण थांबता येत आता?
दोनशे रुपये गेला काय तू अर्धी मुंडकी काढ इथनं इकडं.
नाही बे, दिसते ते.
हा मोबाईल काय नीट धरून गोड्या छकले तू.
लागले रडायला.
नाही अंधारात ह्याच्यात कुठे जाऊ गर्दी.
घरी नुकतं टेकलो ना तोपर्यंत माहीनं सानून काय केलं बघा. लगेच नुकतं दारच उघडलंय बघा, लगेच खेळणं फोडत बसली. माही काय आणलंय ग ती सांग बरं मला आता. झोप खाली, ती डॉक्टर झाली सानू. झोप, ती डॉ ती डॉक्टर झाली सानू, झोप सानू. दीदी डॉक्टर झाली.
उकडायला तर लय लागलंय बघा, आत्ताच आली बघा. आणि हे बघा पिशवी पण आणली आहे येताना, ह्यांना डब्याला पिशवी नव्हती पिशवी. तर बघा मित्रांनो, घरी आली आणि ह्यांनी मागं जेवायला गेलो होतं बघा. आम्हाला यायला थोडा उशीरच झाला. तुम्ही केव्हा आला इथं?
मी उशिरा दोन तीन तास झाली का आलो.
होय, तुम्हाला तिकडे येऊ वाटलं नाही हा? माझी अपदा केली पोरींनी.
मी नाही येत तिकडं, तुला माहिती आहे ना.
होय आहो, आणि पोरींला घ्या म्हणलं तर पोरींला सुद्धा घेतलं नाही.